वाड्याचं जानाई पाबळ.
नाही नाही मम्मी, आता ना आम्हाला ते दोन जे वॉटरफॉल आहेत ना, धबधबे आहेत, त्याची नावं सांग फक्त.
हा.
हे जे गडूळ पाणी येते त्याचं नाव काय?
जानाई पाबळ.
नाही नाही, हे समोरचा.
हो, तो जानाई पाबळ.
तर म्हणजे ह्या देवीच्या नावाने त्याचं नाव आहे.
त्याचं नाव आहे जानाई पाबळ.
ठीक आहे. आणि जो दुसरा एकदम स्वच्छ पाणी येत आहे तो आंध्या पाबळ.
तो हा आंध्या पाबळ.
आणि तू जे म्हणत होती की ते परमाळ्यातून पाणी येतं ते ते छोटंसं एक छोटा दिसतंय ते तिकडे.
ते आता इथं दिसतंय का बघ. मला वाटतं ती मंडप हे असेल तिथली.
अच्छा, हे कन्फर्म नाही पण ते असू शकतं. हे छोटंसं वरून येते पाणी, थोडं पाणी येतंय.
हा, ते असू शकतं. कारण डायरेक्ट पण इथे चांगलं वाहतंय तिथनं.
हां हां, ते तिथे गेलं ना की एकदम तो स्पष्ट दिसतो. तो तो कुठला आंध्या पाबळ म्हणते ते, एकदम स्पष्ट दिसतो तो समोरून, खूप भारी पाणी दिसतंय.
हा, आंब्या पाबळ दिसतं. लय भारी.
आणि हा आहे तो,
हे खडूळ पाणी दिसतं इथं याला.
हा हा जे खडू पाणी आहे त्याचंच पाणी असेल ना, हे त्याचंच पाणी असेल हे.
जानाई पाबळ. काय माहिती कुठलं आहे, पण पाणी आहे ते मात्र खरं.
हां ठीक आहे.
पाणी त्याला चप्पल नाही.
शरू चल आपण जाऊया आत शेतात.
मस्त आहे इथे पाणी. बघा.
मला कुठलं शेतात उभं करणार?
आहे ना तिथे भाताच्या ह्याच्या बांधावरती. ए बाळा ये.
तुला बांधाव पोराला उभं करायचं ना तिथं.
मस्त आहे हा.
हा ना, तू चल पुढे आता. उगा असं ह्या पाटातून चालायचं हळूहळू, दाऱ्यावरती पाय द्यायचं नाही फक्त. बाळा हे पाणी उगा असं भाताला सोडलं जातंय हो, किती दिसतंय प्रत्येक.
इथून सोडतंय हे ते जे होल केलं.
हा तिथे त्या ह्या शेताचं हे छोटंसं आपल्याकडे एक वाफा असतो एवढा.
तिथून पण एक सोडलंय.
हा ह्या वाफ्याचं.
मला थोडस बघूया, पाण्यात बघूया कसं वाटतंय. मस्त यार.
घसरशील, नीट चाल. तुला हे झाड आठवतंय का बाळा? हे हे
हा, आपण तिथून जांभळ घेतलेलं आहे.
जांभळ नाही ते.
Fig fig custard fig.
हा काय बोलतोय त्याला?
Custard fig.
Custard fig, okay.
Fig normal fig आपल्याला कधी पर्पल असतात त्याचे पण. हे कस्टर्ड फिग आहे.
कस्टर्ड पीक आहेत का?
Custard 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 fig.
काय नाव आहे? Okay.
आपण आलेलो ना ऍक्च्युली उन्हाळ्यामध्ये, तेव्हा तुम्ही सर्च केलं तेव्हा कस्टर्ड फिग होतं.
उन्हाळ्यामध्ये आलेलो. बरोबर, तुझ्या आठवणीत आहे.
खाली जायचं का इथे जायचं?
सेस खाली जायचं स्ट्रेट, चल
Okay, let's go.
सरळ चल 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 चल.
हा, किती दगड आहेत. म्हणजे टोचत नाही दगडा, पण आता माती नाही त्यामुळे पाय पण नाही भरत.
हो.
ते नावडीतलं हे बघा, फरशीवरून जातं पाणी. नावडीतलं ते बंधारा फुटलेला जो आला रिटर्न, फरशीवरून आता पाणी जातं तसं सेम जायला लागलं हे पण फरशी सारखं फरशीवरून जातं.
हा. <laughs> ते खूप मोठं पाणी आहे बाळा, हे काय छोटंसं पाटाचं पाणी आहे. इथे बघ कसं वॉटरफॉल सारखा सीन दिसतोय ना. हो कसं दिसतंय
बरोबर.
है ना?
स्टेअरकेस पण स्टेअरकेस सारखे आहे.
हा स्टेअरकेस सारखे झालेत ना, स्टेप्स झालेत तयार.
दगड ठेवले असतील. हा, दगडच आहेत बघा.
दगड आहेत, पाया झाडाच्या मुळे आहेत. हे बघ हे बघ.
हो, मस्त धबा धबा. तिथे थोडंसं स्लिपरी असेल त्या दगडावर.
हा व्यवस्थित यायचं, दगड पडेल पायावरती, दगडाला हे करू नकोस.
आई बोलली ते तुझ्याकडे ना ते 10 कोटी, ते 10 कोटी होत लहानपणी.
पुढे चल. 10 कोटी?
हो, ती आता 10 कोटी काहीतरी बोलली आहे.
10 गुंठ म्हटले असेल ते शेत.
गुंट, हा गुंट.
ते आईचं क्षेत्र आहे तिथे. हा, आईचं रान आहे.
हा, तिथे 5 गुंट आणि तिथे 1 कोटी.
बाळा हा इकडे बघ, हे दोन्ही ओढे आहेत ना इकडे एकत्र झाले.
हा,
हा हा इकडनं आलेला एक आणि हा एक, हे दोन्ही एकत्र झाले. आणि इकडे बघ आता कसं मस्त ना.
ते स्टेअरकेस असणार आहे ते, म्हणजे
नाही तर तो छोटासा डॅम आहे बाळा तिथे ना.
डॅम. ओके, पण ते ऐका तरी, म्हणजे की हे पाणी नव्हतं येत ना तेव्हा हे फुल सुकलेली माती फक्त होती ना, तेव्हा असं स्टेअरकेस सारखं मला वाटतंय असं.
म्हणजे काय माहिती आहे का तिथे ना ते. हां हां हां, पण हे कशासाठी असतं बघ, मी तू सांगतो तुला.
डॅम.
डॅम म्हणजे छोटंसं छोटं तिथे दिसतंय ते. ओके तुला दाखवतो बाळा, हे दिसतंय हे. ओके, मध्ये ते एक अँगल दिसतोय, हा ब्राऊन दिसतोय का तो अँगल?
हा.
हा तो जो अँगल आहे ना तो, ठीक आहे, त्या अँगलवरती आपण एक असा दरवाजा टाकू शकतो आणि ब्लॉक करू शकतो वॉटर. मग पाणी इकडे साठलं जाणार आपल्याला.
ना, आणि वरती वरती येणार.
हां, जसं धरण कसं असतं, डॅम कसं असतो, सेम ती छोट्या लेवलला ती प्रोसेस असते तशी. ठीक आहे.
ते खाली जायचे आपल्याला अजून.
हां, इकडे चालायचं आपल्याला आता.
थांबा थांबा थांबा. वॉटरफॉल सारखं, वॉटरफॉल म्हणजे असं वाटतं हे पाणी आहेत ना, ते पानं असं वाटतं हे माणसं आहे.
हां, तुला मजा येते इकडे?
हा, वॉटरफॉल ही आहे, वॉटरफॉल असं तिथे बसतात, ते बसतात.
हां तेच आहे.
ओके, बघा लेमन सारखं आहे.
हां, हे काय झाड माहीत नाही आपल्याला.
एक काढून बघा,
नाही, नंतर बघूया आपण, काय पण माहीत नाही आपल्याला ते कसलं झाड आहे ते.
एक बघा.
आईला माहीत असेल.
हा,
तू वरती ये इकडे, रिटर्न जा आणि ह्या बांधावरती ये, किंवा तिथून येता येतंय का तुला? येईल ना?
तरी असं ते वॉटरफॉल मधून जाऊया.
ओके ओके ठीक आहे, ये पटकन. आपण इकडे फोटो काढूया. तुला ते दोन्ही. हां ओके, आईने जे आपल्याला सांगितलं ना, जानाई पाबळ हा आणि हा जो आहे हा आंध्या पाबळ.